मायाज किचनमधले सर्व पदार्थ घरगुती पद्धतीने केलेले तसेच खूप मस्त आणि टेस्टी असतात. तर नक्की तुम्ही एकदा मायाज किचन कॅन्टीनला भेट द्या. तर हे माझं किचन आहे. सिद्धी अपार्टमेंट, शॉप नंबर तीन, सेक्टर नऊ, डी ए व्ही स्कूलच्या समोर. आपलं पार्सल झालं रेडी आणि आता ते जाणार काउंटरकडं. दुपारचे तीन वाजलेत आणि आता थोडासा वेळ मिळाला आहे, कारण कस्टमर आता जेवून वगैरे गेलेले आहेत, कुणी पार्सल नेलं आहे. तर आज माझ्या कॅन्टीनमध्ये काय बनवलं आहे व्हेज थाळीला हे तुम्हाला दाखवते आणि मी जेवते आता, खूप भूक लागली. तर आज मायाज किचनच्या कॅन्टीनमध्ये चपाती आहे, पापड आहे, फ्लावर बटाट्याची भाजी आहे, मसूरची आमटी, तसंच चवळीची भाजी आहे. चवळीची भाजी पण खूप सुंदर मस्त टेस्टी झाली. त्याचबरोबर भात, लोणचं आहे. तर नक्कीच या मायाज किचन. तसंच आज संध्याकाळी जेवणासाठी असणार आहे फिश थाली, त्याच्यात सुरमई असणार आहे फ्राय केलेली, सुरमईचा रस्सा, भाकरी आणि भात असणार आहे. त्याचबरोबर पापलेटची थाली देखील आहे. नक्की आज मी सुरमई फ्राय करणार आहे. मस्त सुरमई आहे, अगदी ताजी सुरमई आहे. त्याचबरोबर पापलेट पण आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि इथं चिकनचा रस्सा बनवायचा आहे. त्याच्यावरती हळद आणि मीठ टाकून घेतले मी, आता मिक्स करून घेते. अगोदर सुरमईला मॅरिनेट करून घ्यायचं, हळद तसंच मीठ आणि आल्या लसणाचं पेस्ट टाकून. तर ही पहा सुरमई, मीठ टाकून घेऊया, हळद, लाल तिखट मसाला, आलं लसूण पेस्ट. तर हे जे मसाले आहेत ना ते व्यवस्थित असे मच्छीला लावून घ्यायचे. प्रत्येक सुरमईच्या पीसला हा मसाला लागला पाहिजे. पापलेटवरती पण आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता एक टेबलस्पून तिखट टाकले मी, तसंच हळद आणि मीठ. चिकनवरती पण मी हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व जे आहे ना ते चोळून घ्यायचं याला. या पापलेटवरती पण हा सर्व मसाला जो आहे ना तो व्यवस्थित लागला पाहिजे. या पद्धतीने आपण पापलेटला मॅरिनेट करून घ्यायचं. त्याच्या चिरांमध्ये पण मसाला व्यवस्थित गेला पाहिजे. पापलेट पण अगदी फ्रेश आहेत बघा, खूप कडक आहेत, एकदम कडक फ्रेश पापलेट आहे. आणि फ्रेश पापलेट कसे खूप मस्त लागतात खायला.
तर ही जी कॅन्टीन आहे ना माझी, ती पनवेलमध्ये आहे, न्यू पनवेलमध्ये, गणेश मार्केटपासून अगदी जवळच आहे. नक्की या पनवेलकरांनो माझ्या कॅन्टीनमध्ये मच्छीचा आस्वाद घ्यायला, पापलेट, सुरमई. तर प्रत्येकजण माझे व्हिडिओ पाहतात आणि काही सबस्क्रायबर देखील माझ्याकडे येतात, तुमची रेसिपी चांगले असतात म्हणून. आता याला बघा मी मस्त मॅरिनेट करून घेतले पापलेटला पण, सगळा मसाला लावून घेतलाय. या पद्धतीने आपण मसाले लावून ठेवले नाही तर मस्त मुरतात, आतपर्यंत मसाला मुरला जातो त्याच्या आणि टेस्टला खूप छान लागतात. स्टँड मी अजूनही आणलं नाही माझ्या कॅन्टीनमध्ये, घरीच आहे. रोज इथं आल्याच्या नंतर मला <laughs> स्टँडची आठवण होते. तर असो हातात कॅमेरा एक मोबाईल घेतलाय आणि एक हातानेच आपलं चाललंय. तर इथं बघा पापलेट पण मस्त मॅरिनेट करून घेतलेत, काही छोटे काही मोठे मस्त आकाराचे हे पापलेट आहेत, छान असे फ्रेश एकदम मस्त टेस्टी आहेत, काही छोटे पण आहेत. तर ही संध्याकाळची ऑर्डर आहे माझी पापलेटची, सुरमईची आणि चिकनची. व्हेज तर तुम्हाला दाखवलं मी, व्हेज दुपारी असतं म्हणून, कारण इकडे संध्याकाळी नॉनव्हेजला मागणी असते आणि दिवसभर व्हेज चाललं जातं. तर पापलेट पण बघा मॅरिनेट करून झालेत. चिकनवरती पण आलं लसणाची पेस्ट टाकली, हळद मीठ टाकलंय, त्याला पण छान असं चोळून घेते. तर याचा अर्धा आपल्याला रस्सा बनवायचा आहे आणि अर्धा जो आहे तो मसाला बनवायचा आहे. तर हे व्यवस्थित असं चोळून घेते याला पण. बघा मॅरिनेट करून झालं, इकडं पापलेट आहेत आणि इथं आहे सुरमई. चिकन आपण अगोदर आळणी शिजवून घ्यायचं, तर तेल टाकून नंतर कांदा टाकलाय.
तर इथं बघा चिकन आपलं मस्त शिजलंय. आता ही जी अळणी आहे ना त्याचा रस्सा बनवायचा आहे आणि बाकीचा आपल्याला चिकन मसाला बनवायचा आहे. टाकलंय का? दुसरं करून घेते ना आता. हा ये ना. किती असं दाखवा. आपण मच्छीला हे लावून घेतोय ना पीठ. बस झालं आता पूर्ण चपात्या
चला आज करा सावकाश आरामशीर
आरामशीर करते आता.
आणि या.
गेली ती घरी मग. बस चला बस.
हम्म.
नको मस्त.
इकडे बघा ना.
बबली बोलेल आज जान्हवी ताई गेली शूटिंग करायला.
काल तिने काढली ना.
नारळाचं पीठ लावलंय.
व्हिडिओ बघून असं तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
इकडून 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 जान्हवी.
पाच पाच चपात्या आणि भाजी कुठली?
कस्टमर लोकांच्या पण काढते.
फ्लावर बटाटा आहे ना?
हम्म.
जान्हवी, कस्टमर लोकांचा व्हिडिओ काढ.
काढते काढते काढते.
सुकी आहे पण फ्लावर बटाटा आणि इकडे थोडीशी दाटसर ग्रेव्ही असते ना, ती चवळीची आहे. फ्लावर बटाटा थोडासा स्पायसी आहे. फ्लावर बटाटा आहे ना, थोडासा स्पायसी आहे आणि चवळीची. त्याच्यावर तुम्ही सत्तर रुपयावाला घेतला ना, त्याच्यामध्ये एक भाजी भेटेल आणि दोन चपात्या, दाल राईस. आणि तुम्ही नव्वदवाली जर घेतली, खूप मस्त गेला. रात्रीचे बारा वाजले, सगळं मी आवरले, तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, सगळा किचन कट्टा वगैरे सगळं आवरले मी, झाडून वगैरे घेतले, सगळं क्लीन करून आता मी निघाले घरी. घरी निघायच्या टायमालाच पाऊस निघालाय जोरात. चप्पल हो, हां चप्पल
बंद करणार.
हो, शटर लावा ना, बंद करा. खूप जोराचा पाऊस चाललाय.